नमस्कार मित्रांनो, आपण ऑफिसमधून सुटत चाललोय घरी जरा. आता घरी निघालोय, ऑफिसमधून सुटलोय, आता थोडं पोचेन आता घरी. काही सांगण्यासाठी आलेलो मित्रांनो आज मी, कारण का खूप चुकीची गोष्ट घडली आज. अं, वाईट वाटतंय जरा. वाईट वाटण्याचं कारण की ती खूप महत्त्वाची गोष्ट होती, पण त्या गोष्टी बाबतीत असं काहीतरी वाईट घडेल असं वाटलं नव्हतं. तर अं, काय सांगू तुम्हाला, कसं सांगू काय समजत नाही. थोडं मनाला वाईट वाटतंय, त्रास होतोय, बट सांगेन, नक्की सांगेन आणि आत्ताच सांगेन, काय जास्त वेळ घेणार नाही. यार, गेला आपल्याला सोडून हा आपला मोबाईलचा स्टँड. माझ्या नजरेसमोर, म्हणजे काय बोलू आणि काय नाही, माझ्या नजरेसमोर त्याने आपला जीव दिलाय आणि मी काय नाही करू शकलो मित्रांनो. तर अं, वाईट वाटतंय, तुम्ही पण थोडंसं वाईट वाटून घ्या या गोष्टीला. या मोबाईलच्या स्टँडला आज आपण शेवटचा निरोप दिलेला आहे. तर अं, थोडंसं दुःख व्यक्त करा तुम्ही पण. आणि.